आता बरे झाले, आता बरे झाले माझे मज कळो आले. खोटा ऐसा संसार मज पायी द्यावा थार. उघडल्या डोळे, उघडल्या डोळे भोग देता काळी कळे. खोटा ऐसा संसार मज पायी द्यावा थार. तुका म्हणे जीवा, तुका म्हणे जीवा, होता तडामोडी देवा. खोटा ऐसा संसार मज पायी द्यावा थार. विठ्ठल विठ्ठल
हल विठ्ठल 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 हर विठ्ठल हर विठ्ठल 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 हल विठ्ठल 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 हल विठ्ठल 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 हल विठ्ठल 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 हल विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
हल विठ्ठल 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 विठ्ठल
समचरण सरोजम सांद्र नीलांबुदाभम जघन निहित पाणीं मंडनम मंडनानाम तरुण तुलसीमाला कंधरम कंजनेत्रम सदयधवलहासम विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा करू प्रथम नमन,
प्रथम नमन
पांडुरंगा करू प्रथम नमन.
करू प्रथम नमन
दुसरे चरणा संतांची
दुसरे चरणा संतांची, दुसरे चरणा संतांची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
आता नमो रंगभूमिका, कीर्तनी उभे होती लोका, टाळ मृदंग श्रुती देखा, तया माझे नमन दंडवत. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी प्रेम सुख जयांचे केलिया स्मरण. होय सकळ विद्यांच्या अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारून आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. घ्यावी माझे हाती सेवा, हेची देवा विनवणी, हेची देवा विनवणी, हेची देवा विनवणी.
हेची देवा विनवणी, हेची देवा विनवणी, हेची देवा विनवणी.
घ्यावी माझे हाती सेवा,
घ्यावी माझे हाती सेवा,
हेची देवा विनवणी,
हेची देवा विनवणी.
घ्यावी माझे हाती सेवा, हेची देवा विनवणी, हेची देवा विनवणी, हेची देवा विनवणी.
सेवा हेची देवा विनवणी, हेची देवा विनवणी.
नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा,
निवृत्ती उदारा सोपान देवा.
बाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवाची.
आता बरे झाले माझे मज कळू आले, खोटा ऐसा संसार मज पायी द्यावा थार. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव विठ्ठल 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 विठ्ठल.
सेवेकरिता निवडलेला अभंग देहू निवासी सुप्रसिद्ध साधू, महान भगवत भक्त, महान वैष्णव, अवतारधारक, करुणाघन, दयासिंधू, सकल कंठभूषण, पंचम वेद निर्माते, जगदोद्धारक, जगवंद्य जगद्गुरु श्रीमंत श्री तुकाराम महाराज यांचा हा चार चरणांचा उत्कृष्ट, बहुतेक सर्वांच्या पाठ परिचयाचा, नसला तरी मोबाईलमध्ये असलेला आणि त्यांच्याच अभंग संहितेतील आहे. पण मंडळी सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार तो असा असेल. अत्यंत पुण्यशील, धर्मशील आणि परमार्थशील असलेल्या, थोडा जवळ आवाज द्या, इको थोडं कमी करा, व्यावहारिक तसेच पारमार्थिक साधनानं संपन्न असलेल्या, वारकरी विचारांची, वारकरी संस्कारांची, वारकरी सिद्धांतांची परंपरा अगदी प्रेमानं आणि जोमानं पुढं घेऊन चाललेल्या, गुण्या गोविंदानं नांदणाऱ्या, देखण्या आणि टुमदार अशा या नरसापूर गावामध्ये आपण सर्व परमार्थप्रेमी ग्रामस्थांच्या उदात्त पारमार्थिक भावनेतून पंचक्रोशीतील परिसरातील अत्यंत विद्वान अशा गुणीजनांच्या सहकार्यातून, सज्जन संतांच्या भगवंताच्या असीम कृपेतून उपस्थित आदरणीय सर्व टाळकरी मंडळी, उपस्थित आदरणीय सर्व गावातील तसेच बाहेरगावची भजनी मंडळी, उपस्थित आदरणीय सर्व ज्ञात अज्ञात कीर्तनकार, प्रवचनकार, भागवतकार, रामायणकार, संत कथाकार, उपस्थित आदरणीय सर्व आयोजक, संयोजक, मार्गदर्शक, कार्यवाहक, व्यवस्थापक, व्यासपीठ चालक, सिस्टीमचे मालक, उपस्थित आदरणीय सर्व अन्नदाते, द्रव्यदाते, श्रमदाते, सेवादाते, उपस्थित आदरणीय सर्व विणेकरी, पहारेकरी, सेवेकरी, उपस्थित आदरणीय सर्व भालदार, चोपदार, उपस्थित आदरणीय सर्व परिसरातील, संप्रदायातील, महाराष्ट्रातील प्रसिद्ध आणि नामवंत असलेले तसेच telangana तील सुद्धा उत्कृष्ट आणि सुंदर असे गायनाचार्य, विशेषत्वानं भजन सम्राट परमस्नेही परम आदरणीय, आपल्या सर्वांचं प्रेमाचं स्थान, आदराचं स्थान, पूज्यस्थान असलेले, भगवान परमात्म्याच्या कृपेने पहाडी आवाजाची देण असलेले आणि तितक्याच सुमधुर आवाजामध्ये सादरीकरण करणारे आदरणीय हरिभक्तपरायण गोपाळे महाराज, भजन सम्राट परमस्नेही परम आदरणीय हरिभक्तपरायण धन्यकुमारजी महाराज मुरकुटे, भजन सम्राट परमस्नेही परम आदरणीय परममित्र हरिभक्तपरायण संतोषजी महाराज वाघ, या सर्व गुणीजन गायकांच्या तसेच मृदंग सम्राट परमस्नेही परम आदरणीय हरिभक्तपरायण प्रदीपजी महाराज बोराटे आणि छोटे मृदंगाचार्य, खूप लहान वयामध्ये पदवी मिळते त्यांना आणि त्याच तोलामोलानं वाजवतात सुद्धा. कमी वयामध्ये खूप मोठी तयारी आहे, पण एवढ्यावरच समाधान मानू नका, अजून खूप मोठा प्रवास आपल्याला करायचा आहे. अशीच तयारी करत राहा. सरासरी आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे, एकदा का माणूस समाजामध्ये आला की तो तयारीकडे थोडंसं दुर्लक्ष करतो. समाज वाहवा करतो, समाजाकडून शाबासकी मिळते आणि हे सुख थोडंसं मोठं वाटतं. पण या सुखाला न भुलता आपली तयारी कायम ठेवण्याची जिद्द आपल्यामध्ये असली पाहिजे. आणि आहे ते खूप आहे, पण एवढं जरी खूप असलं तरी ते काहीच नाही हा भाव मनामध्ये असला पाहिजे. शंकराचार्यांना एका शिष्याने कौतुकाने विचारलं, गुरुवर्य अहो किती तुमचं ज्ञान अगाध आहे, किती तुमची विद्वत्ता मोठी आहे. योगायोगाने सहज दोघेही समुद्राच्या किनाऱ्याने फिरत होते आणि शंकराचार्य हे दंडी संन्यासी, हातामध्ये दंड होता त्यांचा. मग समुद्राच्या किनाऱ्याने फिरत असताना शिष्याने सहज विचारलं, सहज बोलले कौतुकाने, किती तुमची विद्वत्ता आहे, किती तुम्ही ज्ञानी आहात, प्रकांड पंडित आहात. तेव्हा शिष्याची ते कौतुकाची उद्गार ऐकल्यानंतर शंकराचार्य त्या शिष्यांना काही बोलले नाहीत, फक्त समुद्रामध्ये गेले आणि समुद्राच्या कडेला जिथं पाणी एकदम शेवट टेकतं त्या ठिकाणी गेले आणि आपल्या हातातला जो दंड होता तो दंड फक्त त्याने त्या तिथं पाण्यामध्ये बुडवला. एक बोटभर तो खालून बुडाला असेल, फक्त एक बोटभर पाण्यामध्ये. आणि तो दंड पुन्हा उचलला आणि त्या दंडाला लागलेलं जे पाणी आहे ते पाणी आपल्या शिष्याला दाखवलं आणि विचारलं, समुद्रामध्ये किती पाणी आहे सांगशील का तू? शिष्य म्हणला, तर समुद्रातलं पाणी किती सांगावं, खूप आहे, अगाध आहे, त्याचं मोजमाप होत नाही, त्याची गणना होत नाही, एवढं पाणी समुद्रामध्ये आहे. बर, शंकराचार्यांनी विचारलं, ह्या दंडाला जे पाणी लागले ते समुद्राचंच आहे ना? हो. मग किती आहे? समुद्राच्या पाण्याच्या तुलनेत हे किती आहे?
शिष्याने सांगितलं, समुद्राच्या पाण्याच्या तुलनेत हेही समुद्राचंच पाणी आहे, पण त्या समुद्राच्या पाण्याच्या तुलनेत जर याचं मोजमाप करायचं ठरलं तर हे नाही म्हणण्यासारखंच आहे. किती आहे समुद्राचं पाणी कुठं, हे दंडाला लागलेलं पाणी कुठं आहे? नाही म्हणण्यासारखंच आहे. फक्त आहे म्हणून त्याला आहे म्हणायचंय, वास्तविक हे नाही म्हणणे एवढंच आहे. शंकराचार्य म्हणले, मग तुला जे वाटतं ना माझ्याकडे एवढं ज्ञान आहे, हे दंडाला लागलेल्या पाण्या एवढंच आहे, हे लक्षात घे. ज्ञान खूप आहे, अगाध समुद्र भरलेला आहे ज्ञानाचा, आणि त्याच्या पुढं माझं ज्ञान हे अगदी या काठीला लागलेल्या पाण्या एवढंच आहे. तसं कुठल्याही गुणवानाने, कुठल्याही कलाकाराने, मग कोणी असो, गायक असो, वादक असो, कीर्तनकारही कलाकारच असतो ना, कोणीही असू द्या, कुठल्याही कलाकाराने आहे त्या आपल्याकडे असलेल्या कलेचं समाधान न मानता आणखीन पुढं तयारी करत गेलं पाहिजे. खूप मोठा आकाश आहे हे, खूप मोठं विश्व आहे कलेचं. एवढ्यावरच समाधान मानू नका, उत्तरोत्तर आणखीन प्रगती करा, तुम्ही याच्याही पेक्षा खूप चांगलं वाजवाल. आपले छोटे मृदंगाचार्य हरिभक्तपरायण शुभमजी महाराज गायकवाड या सर्व गुणीजन गायक वादक मंडळींच्या साथीने, सहकार्याने उपस्थित आदरणीय आपण जमलेले सर्व सज्जन भाविक श्रोते, माता भगिनी, बालगोपाळ, तरुण बांधव, अबालवृद्ध आदरणीय रामचंद्रजी महाराज आहेत, आमचे परममित्र निवृत्ती महाराज तिडके आहेत, आमची नरसापूरकरच मंडळी पण आदिलाबादला राहतात आणि आपल्या या नरसापूरच्या पंचक्रोशीमध्ये कुठेही कार्यक्रम असू द्या ते माझ्या अगोदर उपस्थित असतात. निवृत्ती महाराजांना अनुभव आहे याचा. 5 पांडव असतातच ठरलेले, ते कुठेही सप्ताहाचा मांडव असला की ते 5 पांडव उपस्थित असतातच आणि माझ्या तर कीर्तनाला ते आवर्जून उपस्थित असतात. तसे इथंही आहेत, आमची पुण्यकर मंडळी पण या ठिकाणी आलेली आहेत, अजून पंचक्रोशीतील इतरही मंडळी आलेली असतील. आपणा सर्वांना अभिवादन करतो. स्वानंद सुखनिवासी परमपूज्य परम आदरणीय प्रातस्मरणीय परमवंदनीय गुरुवर्य भगवान बाबाजींच्या कृपाआशीर्वादाने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी संपन्न होत असलेला हा सुंदर आणि देखणा असा अखंड हरिनाम सप्ताह. तुम्ही सप्ताहाच्या पत्रिकेवर वर्ष टाकायला पाहिजे. आपली खूप परंपरा असेल जुनी, साधारणपणे किती वर्ष झाले असतील महाराज? 50च्या पुढे गेले असतील का? भरपूर. मग अंदाजे एक पुढच्या वर्षी असं करा, तुमच्या तुमच्याच अंदाजाने, आता एक्झॅक्ट कुणाला तर माहिती नसणारच, समजा किती वर्ष झाले असतील, मग 60, 65, 70, तुमच्या तुमच्या एक थोडंसं मिळतं जुळता आकडा काढा त्यातला आणि पुढच्या वर्षीपासून छापायला सुरुवात करा. कारण आमच्यासारख्या बाहेरच्या येणाऱ्या लोकांना ही परंपरा किती जुनी आहे हे कळलं पाहिजे. कारण इथला जो समाज आहे हा इथला समाज नवखा आहे का खूप जुना आहे का अनुभवाचा आहे हे सप्ताहाच्या पत्रिकेवरचं वर्ष पाहिल्यावरच कळतं. तसा आपला सप्ताह खूप जुना आहे, पण पुढच्या वर्षीपासून हे पत्रिकेवर छापायला सुरुवात करा आणि आठवणीनं करा. चला, मोठ्या आनंदामध्ये उत्साहामध्ये संपन्न होणारा हा सप्ताह आणि या सप्ताहातील आजची ही कीर्तनाची सेवा थोडी खूप कमीच करा, थोडंसं कमी करा, उगाच थोडं ठेवा.
आणि या सप्ताहातील आजची ही कीर्तनाची सेवा आपल्या सर्वांच्याच प्रेमाने, इच्छेने आणि परवानगीने माझ्या वाट्याला आलेली आहे. आता वास्तविक ना अभ्यास, ना अधिकार, ना पात्रता, ना योग्यता तुम्हाला माहितीच आहे. परत परत तेच काय सांगायचं आहे. एकच अपेक्षा आहे, बोलण्याच्या ओघात एखादा शब्द चुकीचा जाईल, कठोर जाईल, अपशब्द जाईल, मला आपलाच समजून क्षमा करा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वर्ष 2 वर्षाच्या, 2-3 वर्षाच्या फरकाने सेवेचा योग लाभतोच. मध्यंतरी एक वैयक्तिक सेवा झाली वाटतं 2 वर्षापूर्वी, आणि या सेवेच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं दर्शन होतंय, खूप आनंद वाटतो. मी असा आग्रही माणूस नाही की दरवर्षी आपलं कीर्तन असलंच पाहिजे, असा मी अजिबात आग्रह करत नाही. आणि मी चुकून सुद्धा कधी कुठल्या संयोजकांना फोन लावित नाही, झालं का नाही नियोजन, मग मग काय फोन नाही काही नाही. अरे तुला बोलवायचं असल्यावर आहेच ना सगळ्याला माहिती तू कीर्तन करतोयस, ते फोन करायची काय गरज आहे. आणि माझं दुसरं एक मत सांगतो. आता एवढी वर्ष मी कीर्तन, आम्ही जवळजवळ 15-20 वर्ष कीर्तन करतोच ना आम्ही. महाराष्ट्र, telangana, कर्नाटका, मध्य प्रदेश, गुजरात भरपूर ठिकाणी कीर्तन केली. का मरेपर्यंत आपणच केलं पाहिजे असा काही नियम आहे का? असा काही नियम आहे? अरे 7च दिवसांचा सप्ताह असतो ना, मग 7 दिवसांच्या सप्ताहामध्ये 7,000 कीर्तनकार कमीत कमी असतील ना सगळे. एक 7च्या अनुपटीत धरायचं म्हणलं तरी 7,000 कीर्तनकार असतील, नाही 70,000 असतील. मग 7 दिवसात 70,000तले ऍडजस्ट करायचे म्हणजे का दरवर्षी तुलाच बोलवायचा का नियम आहे का? असं काही नाही. ज्यावेळेस तुला आठवण येईल त्यावेळेस तुला ते बोलावतीलच ना. आणि याच्यापेक्षा अजून एक महत्वाचा भाग असा आहे, जुन्यांनी जागा सोडल्याशिवाय नव्यांना संधी कशी मिळणार हा प्रश्न महत्वाचा आहे. आम्हाला वाटतं, आम्हालाही वाटतं नाही असं नाही, नरसापूरमध्ये कीर्तन झालं पाहिजे, सेवा झाली पाहिजे, वाटतं, वाटणं वेगळं आहे. पण आपल्याही पेक्षा जे नवीन या क्षेत्रामध्ये आलेले असतील त्यांना आमच्यापेक्षा जास्ती वाटत असेल ना हो. आम्ही तर सगळं भोगलंय, आता आम्ही कंटाळलोय कीर्तन करून करून, तरी आम्हाला वाटतं मग जे नवीन असतील त्यांना किती वाटत असेल. मग आपण कुठंतरी थोडं साईडला झाल्याशिवाय, अरे म्हाताऱ्यांनी जागा सोडल्याशिवाय तरण्यांना कशी संधी मिळेल? पण म्हातारीच जागा सोडायला तयार नाहीत. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
वयोवृद्धांनी, ज्येष्ठांनी, अनुभवी लोकांनी तरुण पिढीतल्या लोकांना मार्गदर्शन केलं पाहिजे, मार्गदर्शकाची भूमिका ठेवली पाहिजे. अधूनमधून कधीतरी बोलवतच असता ना तुम्ही, मग चला याच न्यायाने याही वर्षी प्राप्त झालेली सेवा आहे. आणि सेवेसाठी जो अभंग घेतला तो जगद्गुरु तुकोबारायांचा. आणि तुकोबारायांची जर भाषा या अभंगाची बघितली, आता बरे झाले माझे मज कळू आले, समाधानाची भाषा आहे तुकोबारायांची. तुकोबारायांच्या अंतःकरणाची स्थिती आपण त्यांच्या अभंगामध्ये त्यांनी जे शब्द योजलेत त्याच्यावरून आपण जाणू शकतो. कधी कधी तुकोबाराय असे खिन्न असतात, संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. या शब्दावरून काय कळतं आपल्याला? तुकोबाराय थोडेशी खिन्न आहेत, नाराज आहेत, दुःखी आहेत, हे कळतं आपल्याला. कधी कधी तुकोबाराय देवावर रागावलेत असंही आपल्याला कळतं की नाही. माझे लेखी देव मेला असा तुकोबारायांचा अभंग आहे. माझे लेखी देव मेला, असेल त्याला असेल, ज्याला असेल त्याला असेल, पण माझ्यासाठी देव मेला. आपण ओळखू शकतो तुकोबारायन हे सध्या रागामध्ये आहेत. आणि कधी कधी तुकोबाराय आनंदामध्ये असतात. कशावर ओळखायचं एखाद्या माणसाच्या अंतःकरणामध्ये काय चाललंय किंवा त्याच्या मधली स्थिती काय आहे, त्याच्या मधला भाव काय आहे, हे कसं ओळखायचं? त्याच्या शब्दावरून, त्याच्या वाणीवरून. ज्ञानोबारायांनी सूत्रच मांडलं ज्ञानेश्वरीमध्ये, मानस जाणे जे बोले, झाड जाणे जे फुले, भोगे जाणे जे केले पूर्वजन्मीचे. आपण या जन्मामध्ये जे भोगतो त्याच्यावरून आपण गेल्या जन्मात काय दिवे लावले ते ओळखता येतं. विठ्ठल विठ्ठल. या जन्मामध्ये जर आपण केवळ सुख भोगत असू, आनंद भोगत असू, आपले दिवस जर चांगले जात असतील तर समजावं आपली गेल्या जन्मातली कर्म ही चांगली असली पाहिजे. आणि जर या जन्मामध्ये आपण दुःखामागं दुःख भोगत असू तर समजावं आपण गेल्या जन्मातली कर्म चांगली केली नाहीये.
भोगे कळो येते मागील ते जन्म, भोगे कळो येते मागील ते जन्म, उत्तम मध्यम कनिष्ठ ते, उत्तम मध्यम कनिष्ठ ते. कळायती मागील ते जन्म भोगे, मागील ते जन्म उत्तम मध्यम कनिष्ठ ते, उत्तम मध्यम कनिष्ठ ते.
तुकोबाराय बोलतात, भोगे कळो येते मागील ते जन्म. या जन्मातल्या भोगावरून आपण मागच्या जन्मी काय केलं असेल याचा अंदाज लावता येतो. आपली कर्म जर मागच्या जन्मामध्ये चांगले असतील तर या जन्मात आपले भोगही चांगले असतील, आणि आपली कर्म जर मागच्या जन्मात वाईट असतील तर या जन्मातले भोग सुद्धा वाईटच असतील. पण बऱ्याच लोकांचा स्वभाव असा असतो, चांगलं केलं की स्वतःच्या कर्तृत्वावर घालवतात, चांगलं झालं की स्वतःच्या कर्तृत्वावर घालवतात, आणि वाईट झालं की दुसऱ्याच्या नावानं नारळ फोडून मोकळे होतात. याच्यामुळे असं झालं, याने माझं असं केलं. एक लक्षात घ्या, कुणामुळेच कुणाचं काहीच होत नाही.
कुणामुळेच कुणाचं काहीच होत नाही. आता काय सांगावं तुम्हाला, काही काही माणसं तर देवालाच दोष देतात, आमचं काय देवानं चांगलं केलंय. एक लक्षात घ्या, देव कुणाचं चांगलंही करत नाही, देव कुणाचं वाईटही करत नाही. देव फक्त तुझ्या कर्मांना योग्य फळ देण्याचं काम करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी,
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी,
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी,
भोगतो न घडे संचिता वाचोनी, भोगतो न घडे संचिता वाचोनी.
करावे ते मनी समाधान, करावे ते मनी समाधान, म्हणून या मनी म्हणून येथे गो, म्हणून या मनी म्हणून येथे गो.
करावे ते मनी
समाधान, करावे ते मनी समाधान, म्हणून मनी म्हणून येथे गो,
म्हणून
म्हणून
वा वा वा. हे नुसते गायक नाहीत, अभ्यासू गायक आहेत. सध्या गायनाचार्य खूप आहेत, फक्त एक चाल म्हणून बाजूला होणारे खूप आहेत. मधले मग प्रमाण विमान काही घेणं देणं नाही. गायक जरी असले तरी त्यांनी कधीतरी गाथा वाचला पाहिजे, कधीतरी मालिका वाचली पाहिजे. चाल सोडून इतर एक दोन तरी प्रमाण गायक मंडळींना देता आली पाहिजेत. कीर्तनामध्ये विशेष रंग येतो. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठ्ठल.
भोग तो न घडे संचिता वाचून. तुकोबाराय बोलतात, जर एखादा भोग तुझ्या कर्मात असेलच तर तो भोग भोगण्यापासून देव सुद्धा तुला रोखू शकत नाही, लक्षात ठेवा. आणि जर एखादा भोग तुझ्या कर्मात नसेलच तर तो देव इच्छा असूनही देऊ शकत नाही. हा नियमच आहे. मला सांगा, तुमचा सासरा नॅशनलाइज बँकेचा कॅशियर आहे, बँक ऑफ महाराष्ट्रासारखी, बँक ऑफ इंडियासारखी, बँक ऑफ हैदराबादसारखी नॅशनलाइज बँक आहे आणि त्या बँकेचा कॅशियर तुमचा सासरा आहे. तुम्ही एकुलते एक जावई आहात आणि तुम्हाला अचानक पैशाची गरज पडली, तुम्ही लगेच बँकेमध्ये गेला, 50,000 रुपयाची स्लिप भरून दिली, विड्रॉल स्लिप 50,000 रुपयाची दिली आणि सांगितलं, सासरे भाऊ मला अर्जंट काम पडले, बाकीच्यांची नंतर द्या पण मला अगोदर पैसे द्या. आता शेवटी सासरा म्हणल्यावर तुमची स्लिप अगोदर घेणारच की हो. मग त्याने बाकीच्यांची बाजूला ठेवली पण तुमची स्लिप अगोदर घेतली आणि लगेच ते अकाउंट ओपन केलं आणि अकाउंट ओपन केल्यावर बॅलन्स बघितलं किती आहे, तर तुमच्या खात्यावर बॅलन्स होतं फक्त 500 रुपये. किती होतं? 500 रुपये. तुमची डिमांड किती आहे? 50,000 रुपयाची आहे. काय करेल सासरा? देईल? नाही देणार. सासऱ्याने ती स्लिप तशीच परत दिली आणि सांगितलं, जावाई बापू तुमच्या खात्यावर पैसे नाहीत, पैसे मिळणार नाही. राग आला जावायला आणि म्हणला, एवढ्या मोठ्या बँकेचे कॅशियर का जेवायला झालात का तुम्ही? सासरा म्हणला, म्हणजे? अहो म्हणजे काय म्हणजे, एवढ्या सगळ्या लोकांना लाखावर पैसे तुम्ही देता आणि 50,000 रुपये मला देऊ शकत नाही? सासरा म्हणला, अहो तुम्हाला लाख काय 10 लाख दिले असते पण तुमच्या खात्यावर तरी पाहिजेत ना. बरं मी माझ्या खिशातूनही दिले असते पण 50,000 मी काय सोबत घेऊन फिरतोय का? 1000 2,000 4-5 हजार रुपये मी दिले असते माझ्या खिशातले, पण तुमची डिमांड 50,000ची आहे आणि तुमच्या खात्यावर फक्त 500 रुपये आहेत. मी सासरा जरी असलो आणि या बँकेचा कॅशियर जरी असलो आणि तुम्ही जावाई जरी असलात तर जर तुमच्या खात्यावर रक्कमच नसेल तर मी तुम्हाला देऊ शकत नाही. सरळ सांगतो तो, आणि देऊ शकत नाही ना. साधं गणित आहे. तुम्हाला बँकेतून पैसे मिळण्यासाठी मग तिथं कॅशियर तुमचा सासरा नसला तरी चालतो, पण खात्यावर पैसे पाहिजेत. मग तिथं सासराच असावा असं काही बंधन नाही. आणि जर असेल सासरा कॅशियर असेल आणि जर तुमच्या खात्यावर पैसे नसतील तर तो देऊ शकत नाही. तसा एखादा भोग जर आपल्या भोगातच नसेल, आपल्या प्रारब्धातच नसेल तर देव कुठून देणार आहे? आणि जर असेलच तर देव सुद्धा त्याला अडवू शकत नाही. देवाला दोष द्यायचं बंद करा. विठ्ठल
तुग म्हणे न लगे देवासी रुसावे, तुका म्हणे न लगे देवासी रुसावे, अन मनासी पुसावे, काय केला मनासी पुसावे, काय केला.
देवाशी.
मनासी पुसावे काय केले, मनासी पुसावे काय केले.
तुका म्हणे नलगे देवासी रुसावे, देवावर रुसू नका, यानं काय आमचं चांगले केले म्हणू नका. मनाशी पुसावे आपुलिया, आपल्या मनाला विचारा आपण काय केलंय, आपण काय दिवे लावले. दुसऱ्याला दोष देण्या अगोदर स्वतःकडे थोडंसं वळून बघण्याचा प्रयत्न करा, थोडंसं आत्मचिंतन करा. आणि एक गोष्ट माझी लक्षात ठेवा जाता जाता, बाकी नाही काही लक्षात ठेवलं तरी चालेल, पण किमान एवढं.